आरती एकवीरा देवी मजवरा देवी मजवरा शरण मी तुझ लागे देवी दर्शन पामरा दर्शन पामरा आरती एकवीरा. हे बघा, आई अंगामध्ये खेळते. दादा पूजेला बसलाय आता, मगाशी अभिषेक करून झाला. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आजचा व्लॉग आहे ना खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आलो आम्ही एकविरा आईच्या मंदिराजवळ. आज आहे ना वाजले सकाळचे वाजले ते साडेचार आणि आम्हाला वरती पोचायचं पावणे पाच वाजता, कारण आपल्यासोबत ना हे लीलाधर कांबळे आपल्या गावातील एक व्यक्ती आहेत, तर त्यांच्यासोबत ना आम्ही जातोय एकविरा मंदिरामध्ये. तर त्यांचं ना आज ना एकविरा मंदिरामध्ये ना आज अभिषेक आहे, तर त्यांच्यासोबत आम्ही जातोय. तर मित्रांनो, हे व्हिडिओ कंटिन्यू करा. आपला अभिषेक किती वाजता आहे दादा?
पावणे पाच.
आमचा अभिषेक आहे पावणे पाचचा आणि आता सव्वा चार साडेचार वाजलेत आहेत. तर आम्ही पंधरा मिनिटात आम्हाला वरती पोचायचं आहे. तर हे व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि आरतीची काय वेळ असते, अभिषेकाची काय वेळ असते ना, ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आपल्याला अभिषेकाची वेळ दिली आहे पावणे पाच आणि कंटिन्यू पावणे पाचची वेळ असते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला आरतीचा काय वेळ असतो तो पण तुम्हाला दाखवणार आहे. चला तर तर आता बघा आपण आलोय आहे पहिल्या पायरीजवळ आणि इकडे पहिल्या पायरीचं पायथा मंदिर आहे आणि इकडनं वरती चढायला सुरुवात होते. चला जाऊया ना दादा?
हो जाऊया.
चला.
आई माऊलीचा
उदो उदो. चला तर आम्ही जातोय आहे.
चला चला. आई माऊलीचा
उदो उदो
एकविरा माते की आई माऊलीचा उदो उदो.
जय. उदो उदो. तर आता एकविरा गड आहे ना चढायला सुरुवात केली आम्ही आहे. आणि हे बघा पाच पायरी मंदिराजवळ येऊन पोहोचलो आम्ही एकविरा आईच्या. इकडे पा आईच्या पाय इथे आहे ना पाच पायरी मंदिर जवळ आम्ही कापूर पेटवतोय.
थंडीचा माचीस पेटत
पेटतच नाही ना माचीस, थंडी आहे.
थंडी आहे ना.
छोटी कालीच येतोय.
हे बघा आईच्या मंदिराजवळ ना पाच पायरी मंदिराजवळ कापूर पेटवला आम्ही आणि आता वरती चढतोय. आई माऊलीचा एकविरा माते की.
दोन नरे.
हा दोन घे. बघा इकडे ना सर्व आम्ही ओट्या घ्यायला थांबलोय आहे. अजून गेट आहे ना ओपन नाही झालाय. गेट मला वाटते पावणे पाच वाजता ओपन होतो. आणि इकडे सर्व आमची तयारी, सर्व एकविरा आईच्या अभिषेकाची तयारी, सर्व हार वगैरे याच्यामध्ये घेतले, मोठी ओटी वेण्या वगैरे सर्व आहेत ना ताई, सर्व साहित्य ना याच्यामध्ये घेऊन ठेवलंय.
ते एक मोठा हार घ्या इथे.
आणि आम्ही दोघांनी ओट्या घेतल्यात दोन, इकडे निकूने घेतली आणि इकडे मी घेतली आहे. तर चला मंदिरामध्ये जाऊ आता.
आता ना गेट उघडलाय सकाळच्या वेळेस आणि आतमध्ये एंट्री करतो आम्ही. बरोबर पावणे पाच वाजलेत गेट उघडायला. हे बघा, फायनली ना आपण येऊन पोचलोय ते म्हणजे एकवीरा आईच्या मंदिराकडे. हे बघा स्वर्ग सुख, सकाळची वेळ आहे आणि मस्त ही कोंबडा मग आरवतोय. आणि इकडे सर्व आहे बघा आपली फॅमिली सर्व.
आई माऊलीचा
उदो उदो
एकविरा माते की
जय.
परी ऐकर
परी खुश आहे भरपूर.
हा, भरपूर खुश आहे.
चला तर फायनली येऊन पोचलो एकवीरा आईच्या मंदिराजवळ. आता जातोय अभिषेक बघायला.
ते आई
मी आयलो. बघ किती सुंदर पहाट वाटते एकदम. आणि ही आपली karla leni, खरोखर खूप सुंदर दृश्य वाटतंय सकाळच्या वेळेस आहे, एक नंबर. खूप सुंदर पहाट आहे बघा. आणि सकाळच्या पहाट बोलतो ना आपण, आईच्या डोंगराजवळ कोंबड्याने बांग दिली बघा, आवाज आला असेल तुम्हाला. चला सर्व चाललोय गाभाऱ्यामध्ये जायचं आहे अभिषेक करण्यासाठी. हे बघा आतमध्ये एंट्री केली आहे, गेट ओपन केला मंदिराच्या इथला आणि आतमध्ये येतोय सर्व ओट्या बिट्या घेऊन. हे बघा आई माऊलीचा हे आम्ही आयलो.
हे मला घे.
सर्व ओट्या वगैरे घेऊन चाललोय पुढे. मंदिराचा गाभारा तिकडे आहे, आम्ही जरा बाहेरच्या साईडला बसलोय. इकडे बघा, इकडे अभिषेकाची तयारी चालू आहे आमची. आणि इकडे ना या दादांचा अभिषेक आहे बघा, होडीमध्ये एकविरा माऊलीला बसवलं. दादा कुठून आलात तुम्ही?
अटारी गाव,
अटाणीगाव, तालुका जिल्हा ठाणे, तिकडून आले अभिषेकासाठी.
कल्याण, जिल्हा ठाणे.
या आईची मूर्ती मग नंतर घेऊन जाणार काका तुमच्याकडे मंदिरामध्ये ना?
हा घेऊन जाणार आमच्याकडे मंदिरामध्ये.
मंदिरामध्ये. ते कुठे कल्याणवरून आलात का तुम्ही?
कल्याण, कल्याण अटारी गाव.
कल्याण बघा. आणि मस्त की होडी आहे ना सजवली माशाने वगैरे, खूप सुंदर अशी माशाने सजवलेली होडी आहे.
माशांनी सजवलेले कोळी लोकांची मस्त पैकी.
तुम्ही पण याच्यासोबत आलात का की तिकडनं आलात ना? हे बघा आज काकींचा आणि काकांचा ना अभिषेक आहे मस्त आहे की होडीमध्ये, सुंदर अशी होडी वगैरे केलेली आहे बघा. आणि इकडे मग अभिषेकासाठी बसलेले आहेत. हे आपली सर्व फॅमिली बसलेले आहे, सर्व अभिषेकाची तयारी झाली. तिकडे सर्व पाया वगैरे पडतात आतमध्ये आणि आपल्याला थोड्या वेळाने जायचं आहे. हे इकडे दाखवतात सर्व टी व्हीवरती. काकड आरती झाली थोड्या वेळाने, म्हणजे काकड आरती सव्वा पाचच्या दरम्यान काकड आरती झाली. तेव्हा आतमध्ये आपल्याला तिकडे परमिशन नाही आहे आणि सर्व आहेत ना तिकडे अभिषेकाला सुरुवात झाली. इकडे दिसेल बघा आपल्याला अभिषेक.
तर आता सर्व आहेत ना, आमचा दादा ने दिला दादा तो आतमध्ये गेलाय गाभाऱ्यामध्ये पूजा करायला. इकडे पाठीमागे दिसत असेल टी व्हीमध्ये दिसतं आपल्याला पूजा चालू आहे, ते आता अभिषेक चालू आहे. तो आल्यानंतर त्याला विचारणार होता आपण कशा प्रकारे अभिषेक करतात तो आपल्याला, कारण आतमध्ये परमिशन नसते व्हिडिओ काढण्यासाठी. तर आपल्याला ना माहिती पण घ्यायची किती वाजता अभिषेक सुरू होतो, किती वाजता काकड आरती सुरू होते, किती वाजता कधी जेवण असतो. कारण आज आहे ना मंगळवार आहे आणि मंगळवारचं ना आईचा वार आहे मंगळवार. तर आज आहे ना खालती जेवणसुद्धा असतो पाच पायरी म्हणजे आपल्या पायथा मंदिराकडे आज जेवण असतो खूप. आणि सर्व भाविक असताना त्यांना पूर्ण भाविकांना जेवणाचा बंदोबस्त केलेला असतो दर मंगळवारी. तर दुपारच्या वेळेस जेवण असतो, ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर पहिले आपण दादा आतमध्ये गेलाय तर दादाला विचारूया, इकडे पूजा चालू आहे बघा आतमध्ये ना मस्त की अभिषेक चालू आहे. तर आल्यानंतर बघूया, दादाला विचारूया आपण कसा अभिषेक करतात तो, आपल्याला समजेल सांगतील.
सर्वांगी सुंदर सिंदुराची
आरतीला सुरुवात झाली आता.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना जय देव जय देव. मुख शोभे पुरे चरणी घालती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंद सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयन दास रामाचा वाटाये सदना भावावे निर्वाणी रक्षावे सुरवर. जय देव जय देवी जय देवी
जय देव जय देव जय सेनारी चारी समरो परंतु ना बोले काही काही द्वार पडता पडलो प्रवाही
ते तू भक्ता लागे पावत लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा केशापासून चोरी चोरी गोपाशा अंबे तुझ वाचून करतो निराशा झाला जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी.
महिषासुरमर्दिनी. बघा आईचा वारा आला अंगामध्ये. आरती एकवीरा जय मजवरा जय मजवरा शरण मी तुझ लागे देवी दर्शन पामरा दर्शन हे बघा, आई अंगामध्ये खेळते. दामोदर वासुदेव हरी श्रीराम माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. की जय. आरती संपलेली आहे आता. हे बघा, आईची आरती झालेली आहे आणि आपण गाभाऱ्यामध्ये आलेलो आहे दर्शन घ्यायसाठी. इथे डिलार दादा आहेत. डिलार दादा यांची पूजा होती. आपले नशीब चांगलं आहे, आपल्याला मस्त अशी पूजेच्या वेळी व्हिडिओ काढताना आली. आता आपण आतमध्ये आलो गाभाऱ्यामध्ये.
बाळा तू इकडं बघ, त्यांना बघू दे, टीव्ही बघू दे.
आईचं दर्शन आहे आणि इकडे सर्व बघा इकडे दर्शन घेतात आहेत. भाविक आहे ना, खूप दूर दूरवरून आले दर्शन घ्यायसाठी. आणि तिकडे मग आपला दादा आहे, लीला दादा.
वर जा, वर सरक.
बघा, आज मंगळवार आणि मंगळवारचा आईचं बघा सजवलंय बघा आईला किती सुंदर.
त्यांना तेच म्हणलो.
दोन दोन फोटो आमच्याकडे
दादा पूजेला बसलाय आता, मग असे अभिषेक करून झाला.
मोबाईल आपला
बघा दादांची पूजा चालू आहे आपल्या.
त्यांचं म्हणतो मी. तुम्हाला घेऊन आलो आता तुम्ही.
चला आपण पण दर्शन घेऊया वरती जाऊन आई ते एकविरा मातेचा. बघा आतमध्ये दर्शन घेऊन ना बाहेर पडतोय आहे. इकडे लीला लीला कसा कसं वाटलं तुला?
मस्त, एक नंबर.
चला आपण बाहेर जाऊन ना पहिले हे करू, गर्दी पण भरपूर आहे. चला तर आता ना बघा मंदिरातून आपण बाहेर पडलो. मग अशी बघितलं तुम्ही पूजा वगैरे तुम्हाला दाखवली सर्व. आणि सर्व आता आहेत ना बहुतेक तरी इकडे फोटो वगैरे काढतात. मग अशी बघितलं आपण रात्र होती, आता सकाळ झालेली आहे. सकाळी आपण गेलेलो पावणे पाचला आलेलो अभिषेक करण्यासाठी. आणि इकडे सर्व आहे बघा. आणि इकडे अभिषेक होता दादांचा. दादा कसा वाटला तुला?
मस्त, एक नंबर.
मस्त वाटलं. कसं म्हणजे काय काय करतात नेमकं अभिषेकला? आपल्याला प- दाखवता नाही येत नाही, पण ते काय काय सांगतील लोकांना, काय काय करतात अभिषेकला नेमकं?
अभिषेकला पहिली आंघोळ घालतात देवीला, मध अत्तर
देवीला आंघोळ घालतात आता, आणि मग नंतर मग साडी वगैरे नेसून नंतर मग आर साडी नेसवतात आणि नंतर मग आरतीला सुरुवात होते ना.
आंघोळ घालून नंतर मग साडी नेसवतात, गजरे घालतात, फुलं घालतात.
मग आरती करतात.
आरतीला सुरुवात होते. आणि टाइम का होता सकाळी दिलेला आपल्याला गा गाभाऱ्यामध्ये?
साडेपाच.
साडेपाच ना, साडेपाचचा टायमिंग होता. म्हणजे आम्हाला बोलवलं पावणे पाच वाजता, पावणे पाच वाजता गेट ओपन होतो, बरोबर ना?
बरोबर आहे.
पाच वाजता, पावणे पाच वाजता गेट ओपन झाला आणि पावणे सहाला आमचा अभिषेक सुरू झाला, बरोबर ना? ती म्हणजे तीन लोक होते, ते दादाचा आपला अभिषेक होता. तर बघा आपण इकडे मस्त ही karla निघून फिरले, सर्व मजा करतात. आणि बघ, छोटी बेबी परी, कसं वाटलं तुला?
सांग सांग.
परी कसं वाटलं मग?
मस्त, एक नंबर बोल.
परी लाजते मस्त. इकडे भूषण, भूषण कसं वाटलं तुला?
मस्त, एक नंबर.
एक नंबर ना? आईचं दर्शन झालं? आईचं दर्शन झालं? तर बघा इकडे मस्त की दर्शन वगैरे घेतलं आम्ही. तर तुम्ही पाठीमागं बघत असाल karla leni आपली, आपण कंटिन्यूच असतो, पण पहिल्यांदा आपल्या नशिबामध्ये ना अभिषेक म्हणजे अभिषेक भेटला आपला बघायला, म्हणजे आईची आरती पण भेटली आणि अभिषेक पण भेटला मस्त की बघायला. आणि असा अभिषेक ना कोणाला सहजासहजी भेटत नाही. आपल्याला आंघोळ देखील बघायची होती पण ते आंघोळ दाखवत नाही. तर तुम्हाला मी दाखवलं या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे आंघोळ वगैरे म्हणजे आरती केली जाते, काय टाइम टेबल असतो. आणि हा टाइम टेबल आहे ना, म्हणजे सकाळी ना पावणे पाच वाजता आपला गेट ओपन होतो, म्हणजे एकविरा मंदिराचा वरचा गेट. नंतर मग आतमध्ये ना काकड आरती होते पहिली, त्याच्यानंतर मग अभिषेक केला जातो, पावणे सहाला बरोबर अभिषेक होतो. आणि अभिषेक पूर्ण झाल्याच्या नंतर मग आरती सुरुवात केली जाते. आणि आरती झाल्याच्या नंतर ना मंगळवारी, दर मंगळवारी ना जेवण असतो, ते पण कुठे खालती पायथा मंदिर आहे ना आपल्या तिकडे जेवण असतो प्रत्येक भाविकाला. तर तुम्ही बघितलात इकडे येण्याचा. आणि तुम्हाला जर यायचं असेल ना तर अभिषेकासाठी बुकिंग आहे ना महिना दोन महिना अगोदर बुकिंग करायला लागते. आणि दिवसाला तीन किंवा चारच अभिषेक असतात प्रत्येकाचे. तर इकडे बरोबर सर्व फॅमिली आपली आहे, तर खूप मजा केली आम्ही येऊन, एन्जॉय पूर्ण. आणि पुन्हा एकदा दाखवतोय बघा सकाळच्या मध्ये पूर्ण karla leni कशी सजली बघा, खूप सुंदर अशी karla leni आपली सजली आहे. आणि वातावरण पण ना सुंदर आहे एकदम. हे बघा मस्त आहे की दर्शन वगैरे झालेलं आहे, तुम्हाला मी दाखवलं अभिषेक सुद्धा. आणि आपण आता उतरतोय खालती जायला निघालोय, पुन्हा एकदा ना कारला गड्यानं उतरतोय. सर्व पुढे गेलेच आहेत, फक्त मी, निक्कू आणि आपला मित्र आहे ना ते तिघ जण आम्ही फक्त पाठी राहिलोय. आज मंगळवार आहे ना, त्यामुळे भरपूर गर्दी आहे. आणि जास्त करून ह्या टायमामध्ये, थंडी या टायमामध्ये सहलीवाले म्हणजे पिकनिकला लोक आहेत ना भरपूर येतात, छोटी मुलं असतात ती, शैक्षणिक सहल. हे बघा हे पण शैक्षणिक सहलीवालेच आहेत ते पण मुलं. चला खालती जाऊया आपण. आता मला वाटतं म्हणजे आपण पाच पायरी मंदिरात थांबलेलो ना, पाच पायरी मंदिर आता उघडं झालं असेल. सकाळी आहे ना बंद होतं, आता उघडं झालं असेल, आपल्याला बघायचं आहे. मस्त आईचे फोटो बिटो आहे तिकडे ठेवलेले, इकडे हा हार वगैरे ठेवलेले आहेत न्यायला ओटीसाठी. हे बघा मगाशी पाच पायरी पादुका मंदिर आहे ना मगाशी बंद होतं सकाळी गेलो तेव्हा, आता बघा इकडे ओपन झालं आहे, म्हणजे दरवाजा उघडलेला आहे इकडे. सकाळी गेलो ना त्या टायमात बंद होतं. तर चला इकडे शैक्षणिक सहलीवाले पण बरेच आलेत. आणि इकडे मोठे मोठे स्टॉल आहेत प्रत्येक ठिका ठिकाणी.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलात आपण गेलो सकाळी एकविरा आईच्या मंदिरामध्ये. तर तुम्हाला मी दाखवलं त्या दिवशी अभिषेक कसा करतात तो अभिषेक दाखवला तुम्हाला, आणि अभिषेकाची वेळ का असते, सकाळी काकड आरती किती वाजता होते, सर्व तुम्हाला टायमिंग नाही यामध्ये सांगितलेलं आहे मी. आणि तुम्हाला एकविरा आईचं चांगलं दर्शन पण घडून दिलेलं आहे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा आणि अशाच अशा नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ आपल्या चॅनलला येत राहतील. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.